छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री विजयकुमार घाडगे पाटील यांना काल लातूरात झालेली मारहाण अत्यंत दुर्दैवी आहे. आंदोलन करणाऱ्या, प्रश्न विचारणाऱ्या कार्यकर्त्यांना सत्ताधारी नेत्यांकडून अशी मारहाण होत असेल तर न्याय मागायचा कुणाकडे? सत्तेतील नेत्यांनी संयम नाही ढळू दिला पाहिजे. सरकारने मारहाण करणाऱ्या कार्यकर्त्यांवर कडक कारवाई केली पाहिजे, अशी मागणी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे.
सत्ताधारी नेत्यांनी खूप संयम ठेवणं आवश्यक आहे. त्यांनी आपला संयम ढळू दिला नाही पाहिजे. आपण सत्तेत आहोत तर लोक आपल्याला प्रश्न विचारणारच आहेत आणि त्यांना उत्तर देणं आपली बांधिलकी, आपलं काम आहे. म्हणजे असं चिडून जाऊन एखाद्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला मारहाण करणं हे दुर्दैवी आहे आणि खेदजनक पण आहे. मग उद्या चळवळी करायच्या नाहीत का? उद्या प्रश्न विचारायचे नाहीत का? उद्या आंदोलनं करायची नाहीत का? मग प्रश्न आम्ही कुणाला विचारायचे? आता कुंपणच जर शेत खायला लागलं असेल तर न्याय मागायचा कुणाकडं, हे म्हणण्याची वेळ आलेली आहे. लातूरमध्ये छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगेंना झालेली मारहाण ही अत्यंत दुर्दैवी आहे. त्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि ज्या काही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली याच्यामुळे पक्षाची पण प्रतिमा त्या ठिकाणी मलिन होते, लक्षात ठेवा. हे काही त्यांना दादांनी करायला सांगितलं नाही, परंतु अशा पद्धतीनं आक्रमक होऊन संयम तुटल्यावर पक्षाची पण प्रतिमा खराब होते आणि सरकारची पण प्रतिमा खराब होते. त्यामुळे मला असं वाटतं की सत्तेतल्या कोणत्याही नेत्यांनी किंबहुना सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संयम ठेवा, सर्वसामान्यांचं म्हणणं ऐकून घ्या आणि लोकांचा संताप असणारच आहे शेतकऱ्यांचा, त्यांना व्यवस्थित टॅकल करा, त्यांचं समजावून सांगा, त्यांना व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं त्यांच्याशी बोला आणि जे जे चांगलं करता येईल ते करा. अशा पद्धतीनं मारहाण करणं कदाचित चळवळी संपवण्याच्या दिशेने ही वाटचाल आहे असं मला वाटतं. असं आहे की विधानसभेचं किंवा विधान परिषदेचं सभागृह हे सर्वोच्च सभागृह आहे, हे लोकशाहीचं पवित्र मंदिर आहे. या सभागृहामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न मांडले गेले पाहिजे आणि तिथं त्याची चर्चा झाली पाहिजे. किंबहुना सर्वसामान्यांना न्याय देण्याची भूमिका त्या सभागृहामध्ये घेतल्या गेली पाहिजे. त्या सभागृहामध्ये मिनिट टू मिनिट कामकाजाचं त्या ठिकाणी नोंद घेतल्या जाते, त्याचं रेकॉर्ड हे आयुष्यभरासाठी असतं. त्यामुळं सेकंद आणि सेकंद तिथं लोकांच्या कामासाठी वापरला गेला पाहिजे. राज्याचे कृषी मंत्रीपद हे एक जबाबदार पद आहे, लक्षात ठेवा. हे पहिल्या टॉप 5मध्ये येणारं पद आहे. आणि कृषी मंत्री महोदय जर तिथं मोबाईलवर गेम खेळत असतील किंवा रमी खेळत असतील, ते म्हणतात मी खेळलो नाही, पण मग मोबाईल तिथं हाताळण्याची गरजच काय आहे मुळामध्ये? तिथे कामकाजात लक्ष देणं, त्याचे टिपणं काढणं, म्हणजे कृषी मंत्री म्हणजे फक्त काय कृषी खात्याच्या संदर्भातच त्यांची जबाबदारी असं नाही आहे. आणि फक्त कृषी खात्याच्या संदर्भात त्यांची जबाबदारी असेल तर मग ते कॅबिनेटमध्ये का बसतात इतर प्रश्नांच्या संदर्भामध्ये? मला असं वाटतं कृषी मंत्री महोदयांनी गंभीर झालं पाहिजे. शेतकरी आज अडचणीत आहे, हुमणी आळीनं त्या ठिकाणी सोयाबीन फस्त झालेलं आहे, युरिया मिळत नाही आहे लोकांना, दुबार पेरणीचं संकट उभं राहिले, सीड्स कंपन्यांचं बियाणं अनेक ठिकाणी उगवलं नाही, त्यात शेतकरी फसल्या गेलेला आहे, पीक कर्ज मिळायला अजून तयार नाही, त्यात सोयाबीनला भाव नाही, सगळ्या बाजूनं शेतकरी अडचणीत सापडलेला असताना कृषी मंत्र्यांनी गावोगावी दौरे करणं, शेतकऱ्यांना दिलासा देणं आवश्यक असताना त्यांनी त्यांची काही पहिली वेळ नाही हे लक्षात ठेवा. सातत्यानं शेतकऱ्यांना अपमानित करणं, त्यांना भिकारी म्हणणं, एक रुपयासुद्धा त्या ठिकाणी भिकारी पण घेत नाही, म्हणजे आमची भिकाऱ्यापेक्षा हालत आमची गंभीर आहे किंवा आम्ही खालच्या पातळीच्या आहोत, असं अपमानजनक वक्तव्य करणं, तुम्ही लग्नांवरच खर्च करता, वारंवार शेतकऱ्यांना अपमानित करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं कृषी मंत्री महोदयांच्या राजीनाम्याच्या संदर्भामध्ये सरकारने विचार केला पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि त्यांना कडक शब्दामध्ये समजसुद्धा देणं आवश्यक आहे मुख्यमंत्री महोदयांनी. म्हणजे सरकार वाऱ्यावर चाललं आहे अशी सध्याची परिस्थिती आहे. संवेदनशील कृषी मंत्री पाहिजे आणि कृषी मंत्र्यांचे वक्तव्य ही सर्वसामान्यांना आधार देणारी असली पाहिजे, किंबहुना सर्वसामान्यांच्या जखमेवर मीठ चोळणारी किंवा त्यांना आत्महत्येला प्रवृत्त करणारी नसली पाहिजे, असं आमचं स्पष्ट मत आहे. मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदयांना सांगतो की कृषी मंत्र्यासहित सगळ्याच मंत्र्यांना समज द्या, अन्यथा शेतकऱ्यांचा असंतोषाचा आगडोंब उसळेल. होऊ शकतं. आता ज्या मंत्र्यांचे रिपोर्ट्स खराब आहेत किंवा जे सातत्यानं वादग्रस्त आहेत, ज्यांच्यामुळे सरकार अडचणीत येतं आहे, अशा मंत्र्यांना बाजूला करण्याची मोहीम राबवली जाऊ शकते. संजय राऊत साहेबांना कदाचित त्यातली आतली माहिती असेल, कारण ते दिल्लीत सातत्यानं राहतात. परंतु ते होईल का नाही होईल मला माहीत नाही, पण ते झालं पाहिजे असं माझं मत आहे. कारण आपण जबाबदार पदावर बसलोय तर तुम्हाला स्वैराचार करण्याचं स्वातंत्र्य नाही आहे. स्वैराचार नाही करू शकत तुम्ही. तुम्ही तुमचा प्रवास सामान्याकडून असामान्यत्वाच्या दिशेनं झालेला आहे. त्यामुळं तुमचं वागणं, तुमचं बोलणं हे खूप जबाबदारीचं असलं पाहिजे. असं थिल्लर आणि गल्लीछाप पोरांसारखं जर तुम्ही वागत असाल, बोलत असाल, तर त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होतो, त्यात महाराष्ट्राचाही अपमान होतो. महाराष्ट्र हा छत्रपतींचा आहे, साधू संतांचा आहे. महाराष्ट्र हा देशाच्या राजकारणाला दिशा देणारा आहे. महाराष्ट्राकडे खूप आदर्शवत पद्धतीनं बघितलं जातं. महाराष्ट्रातले आमदार, खासदार, मंत्री जर अशा पद्धतीनं वागून जर महाराष्ट्राची मान खाली घालायची वेळ येत असेल कुणाला पण, तर अशा मंत्र्यांना पदावरून किंवा अशा जबाबदार पदावरच्या अधिकाऱ्यांना बाजूला केलं.